जलसंधारण राज्यमंत्री indranil naik यांची टंचाईग्रस्त नागरिकांनी भेट देऊन दिलं निवेदन. पाणी टंचाईच्या विरोधात himayatnagar येथील युवा कार्यकर्ता लक्ष्मण डांगे यांच्या नेतृत्वाखाली पाणी द्या पाणी द्या म्हणत nagarpanchatवर शेकडो महिलांनी सोमवारी दुपारी तळपत्या उन्हात घागर मोर्चा काढला होता. दरम्यान किनवट तालुक्यातील एका कार्यक्रमासाठी himayatnagar येथून जात असलेले महाराष्ट्र राज्याचे उद्योग, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळून उच्च व तंत्रशिक्षण, आदिवासी विकास, पर्यटन, मृद व जलसंधारण राज्यमंत्री indranil naik यांची भेट पाणी टंचाईने हैराण झालेल्या घागर मोर्चातील महिला पुरुषांनी घेऊन निवेदन दिले आहे आणि himayatnagar शहराची अर्धवट नळ योजना कार्यान्वित करावी आणि इसापूर धरणातून पाणी सोडावे अशी मागणी केली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण डांगे, माजी नगराध्यक्ष कुणाल राठोड, दिगंबर काळे, भाजपा तालुका अध्यक्ष गजानन चायल, मुन्नाभाऊ शिंदे, गणेश रचेवार आदींसह शेकडो महिला, बालगोपाल, महिला, पुरुष नागरिक उपस्थित होते.